कळवण तालुक्यातील सर्वाधिक वादावादीत असलेल्या निवाणे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच महेश पाटील यांनी सन 2021-22 या आर्थिक वर्षात ग्रामपंचायतीकडे विविध प्रश्नांच्या निराकरणाची मागणी केली होती. उपस्थित प्रश्नांकडे ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केल्यामुळे महेश पाटील यांनी केलेल्या लेखी निवेदनानुसार 1 सप्टेंबरपासून आमरण उपोषणास सुरुवात केली असून यामुळे निवाणे ग्रामपंचायतीचा ढिसाळ कारभार पुन्हा चव्हाट्यावर आला. महेश पाटील यांनी निवेदनाद्वारे मागणी केलेल्या प्रमुख प्रश्नांमध्ये टाकळी बंधाऱ्यात पाणी पुरवठा, विहिरीजवळ अनधिकृत विहीर बांधणाऱ्या इसमाविरोधात कायदेशीर कारवाई व्हावी, निवाणे दह्याने रस्त्याच्या दुतर्फा बांधण्यात आलेली दुकाने तत्काळ उठवावीत, ग्रामपंचायतीत मालकीतील गट नंबर 593 मधील बुजवण्यात आलेला नाला पुन्हा खुला करण्यात यावा, तसेच तेथील अतिक्रमण थांबवावे अशा विविध मागण्या ग्रामपंचायतीकडे केल्या आहेत. गेल्या 3 दिवसापासून माजी उपसरपंच महेश पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणस्थळी स्थानिक प्रशासन आणि अधिकारी यांनी पाठ फिरवली असून दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खालावत असल्यामुळे या उपोषणाबाबत तालुका प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी अशी प्रतिक्रिया कळवण तालुक्यातील सामाजिक आणि राजकीय संघटना पदाधिकारी यांच्याकडून व्यक्त केली जात आहे.
आपलं उपोषणाला बसण्याचं काय प्रयोजन बुवा?
ग्रामपंचायत हद्दीत निवाणे दह्याने रोडवरती दुतर्फा अतिक्रमण आहे. त्याच्यापासून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना बराच त्रास होतो. 2-3 वेळा माझाच अपघात होता होता वाचला. तसेच गावठाण हद्दीत जे पोल्ट्रीधारक आहेत त्यांनी गेल्या 30 वर्षापासून कर भरलेले नाही आहे. त्या संदर्भात त्यांनी शासनाचे वेळोवेळी सबसिड्या घेतलेल्या आहेत. बर्ड फ्लूचं जे नुकसान भरपाईचं अनुदान घेतलेलं आहे. तरी ग्रामपंचायतीने त्यांच्याकडनं कर वसुली केली नाही आणि कर वसुलीबाबत जेव्हा दावे टाकलेत तेव्हा पंचायत समिती कळवण यांनी ते दप्तर ताब्यात घेतलं सुनावणीपूर्वी आणि ते दप्तर ताब्यात घेतल्यानंतर आज रोजी ते दप्तर पंचायत समितीमधनं गायब आहे. आणि 593 गट क्रमांक ग्रामपंचायत मालकी हक्काचा याचा आमची जेव्हा बॉडी होती त्यावेळेला आम्ही त्या मोजणी संदर्भात आम्ही पैसे भरले होते. नवीन बॉडीने ते पैसे भरले असताना त्याची मोजणी थांबवली व अतिक्रमणाला प्रोत्साहन देण्याचं कामकाज केलेलं आहे. तर त्यांच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून मी उपोषणाला बसलो.
Uttar Maharashtra News Networkसाठी कॅमेरामन दीपक गांगुर्डेसह प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.